ओके मित्रांनो, मी Amarnath success dream multitrade private limited C M D Krishna Popalgad बोलतोय. आज आपण उटी या गावी आलेलो आहे. त्या गावामध्ये अं, गजानन धोटे साहेब यांनी प्रोडक्ट दिले होते आपले अमृत सोना. हे अमृत सोना प्रोडक्ट आपले दिल्यानंतर त्यांना जे रिझल्ट आलेत त्यांच्या तोंडातूनच आपण ऐकूया. त्यांचं नाव ते सांगतील आणि रिझल्ट सांगतील काय काय आले. तर तुमचं नाव सांगा काय तर.
मानाव सोनाजी आमले, सोनाजी लक्ष्मण आमले.
पूर्ण नाव? ओके, ठीक आहे. तुमचं नाव सांगा.
सरस्वती सोनाजी आमले.
सरस्वती सोनाजी आमले.
आमले.
बरं, तुम्हाला काय प्रॉब्लेम होता हे अमृत सोना घ्यायच्या पहिले?
ही ती असा मणक्याचा तकलं त्रास होता आणि मणक्याचा त्रास येऊन हा पाय म्हणजे याच्यात अतिशय फार मुंग्या येते याच्यात.
बरं.
मुंग्या आल्यानंतर आपल्याला असं म्हणजे खाली मुंग्या जाईपर्यंत खाली बसावं लागत होतं.
बरं, थोडं मोठ्यानं बोला.
ही तर पायात मुंग्या येत होत्या आणि या मुंग्या आल्यानंतर खाली बसावं लागत होतं.
बरं.
आणि ती जो मणक्याचा त्रास होता तर पहिलं ऑपरेशन व्हायलंच होतं.
हां. बरं.
तर पहिलं ऑपरेशन झाल्यानंतर तरी बी ती असं लावण्याचं असं काही काम केलं की असं ते इथे असं झटझट झटझट करायचं, मुंग्या यायचं, त्रास व्हायचा,
मुंग्या यायच्या आणि त्रास व्हायचा तुम्हाला. आणि त्याच्यानंतर तुम्ही चालताना काय बोलले, तुम्ही पहिले बोलले होते की चालताना वाकून चालावं लागायचं.
वाकून चालावं लागत होतं.
बरं, आता कसं आता कसं वाटतंय?
आता तर आता तर असं वाकून चालावं लागत नाही.
बरं.
आणि ते आता जे आपण असं रात्रभर आपण काम केलं, दिवसभर काम केलं, ते नंतर रात्री आराम पडला की सकाळी हे पूर्ण असं म्हणजे अंग ताठत होतं.
हां. बरं, आता कसं वाटतंय तुम्हाला अमृत सोना घेतल्यापासून?
आता असं अंग अंग ताट अमृत सोना घे घेतल्यापासून आता ते अंग ताटत नाही, अंग ताटत नाही.
बरं, म्हणजे
आणि आता मणक्याचा असा म्हणजे त्रास बिलकुल लगे न नष्ट झाल्यासारखंच आहे.
बरं, किती टक्के फरक पडलाय तुम्हाला अमृत सोना घेतल्यापासून?
आता ते आता इतक्यापासून आता जवळपास पंधरा ते तीन हप्ते झाले. या तीन हप्त्यापासून जवळपास पन्नास टक्के फरक पडला, पन्नास टक्के फरक पडला.
बरं, तुम्हाला काय वाटतंय, तुमच्यासारख्या लोकांना आजार दुरुस्त व्हायला पाहिजेत का नाही?
मी म्हणतो ज्यांना कमी त्रासवाल्यानं तर लय लवकर घ्यायला पाहिजे.
बरं, ठीक आहे.
जास्त झाल्यावर तरी ते जास्त दिवस घ्यावं लागेल, पण कमी त्रास ज्या लोकांना आहे या लोकांना घेतल्या लही लवकर फरक पडते.
बरं.
आता हे आमच्या घरच्या लोकांना मायापासून कमी त्रास होता, मला अति त्रास होता.
बरं.
आता यायचं म्हणजे जवळपास नष्ट झाल्यासारखंच आहे.
बरं, त्यांचा त्रास काय होता, तुमचा त्रास काय होता?
पाय दुखत आहे, डोकं दुखे.
हां. बरं, डोकं कुठं दुखत होतं?
हे केस.
माथ्यावरती डोकं दुखत होतं. माथ्यावरती डोकं दुखल्यानंतर तुम्हाला त्याचा झोपेचा त्रास होता, अजून तुम्ही बोलल्या होत्या मला.
हो ना.
बरं, तर आता तुम्हाला काय काय वाटतंय? पाय दुखत होता म्हणजे काय होत होतं?
ठणक लागत
ठणक लागायची पायाला.
कमरेपासून गोट्यापर्यंत.
कमरेपासून तर ओके, म्हणजे अ, कालच्या तळपायापर्यंत तुम्हाला हे लागत होती, ठणक लागत होती.
गोट्यापर्यंत. हां, ठणक लागत.
बरं, आता कसं वाटतंय तुम्हाला?
आता नाही लागत ठणक.
अमृत सोना घेतल्यापासून तुम्हाला ठणक लागत नाही आता, म्हणजे तो त्रास तुमचा कमी झालाय.
नाही नाही. कमी झाला.
प्लसमध्ये त्याच्यानंतर कशाचा?
डोक्याचा पण झाला. डोक्याचा.
डोक्याचा पण त्रास तुम्हाला कमी झालाय. मग आता आता किती टक्के फरक वाटतोय तुम्हाला?
पन्नास पैसे.
बर, म्हणजे तुमचं पन्नास पर्सेंटच्या पुढं म्हणजे फरक, म्हणजे तुम्हाला चांगला वाटायला लागला.
घ्या. हा.
बरं, काय वाटतं तुम्हाला, अमृत सोना घ्यायला पाहिजेत की नाही घ्यायला पाहिजेत?
घ्यायला पाहिजे.
घ्यायला पाहिजे. तर आता तुम्ही किती दिवसापासून अमृत सोना घेताय?
आम्हाला वीस दिवस झाले.
वीस दिवस झालेत. किती बॉटल झाल्यात तुमच्या?
दोन झाले.
दोन झाल्यात. तिसऱ्या बॉटलला सुरुवात केली. बरं, ठीक आहे, चालेल. बघा मित्रांनो, यांना चांगल्या पद्धतीने रिझल्ट आलाय आणि येणाऱ्या कालावधीमध्ये यांना भगवंत करो चांगला रिझल्ट अजून येऊ आणि लवकरात लवकर हे बरे हो. ओके.